नमस्कार, आपण इथे लिंबू मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, लिंबू, मोहरी पीठ, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आणि आता मी लिंबू चिरायला घेत आहे. लिंबूचे एका ह्याचे 8 फोडी करायचे आहेत आपल्याला, छोट्या छोट्या. छान असं चिरून घ्यायचं आणि लिंबू होईल तेवढे आपण पिवळे बघूनच घ्यायचे, त्याच्याने कसं लोणचं टिकतं, लोणचं खराब होण्याची शक्यता नसते. आणि बिना डागाचं वगैरे बघून लिंबू घ्यायचं आपण. इथे मी मिरची चिरायला घेत आहे, हिरवीगार मिरची, थोडी जाडसर वाणाचीच घ्यायची मिरची, म्हणजे चव पण चांगली येते आणि लोणचं मुरल्यावरती खूप छान चव लागते. इथे आपली लिंबू मिरची चिरून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता मोहरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ थोडं जास्त प्रमाणातच टाकायचं आपण. आणि हळद टाकून मी एकजीव करून घेतलेला आहे. आणि आपण आता हे काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. लोणचं कधी पण काचेच्या भरणीतच ठेवायचं, कारण का लोणचं खराब होण्याची शक्यता नसते. छान असं गच्च भरून घ्यायचं आहे. आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे.